नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी उपवासाचे कुरकुरीत असे थालीपीठ कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर उपवासाच्या दिवशी काय होतं, कधी कधी आपण साबुदाणाच भिजवायचं विसरून जातो. तर अशा वेळीस उपवासाला खायचं काय हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पडतो. तर अशा वेळी साबुदाणा न भिजवता फक्त आणि फक्त 15 मिनिटांमध्ये कुरकुरीत असे थालीपीठ कसे बनवता येईल ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर मग रेसिपी अगदी सोपी आहे, रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी आपण या ठिकाणी साबुदाणा न भिजवता असाच एक वाटी साबुदाणा मिक्सरला रवाळ असा वाटून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला हा साबुदाणा रवाळ वाटून घ्यायचा आहे, म्हणजे हा साबुदाणा उपवासाच्या थालीपीठामध्ये खायला खूप छान लागतो, त्यामुळे आपले हे थालीपीठ छान असे कुरकुरीत बनतात. तर या ठिकाणी आपण हा साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही हा साबुदाणा मिक्सरला डायरेक्ट बारीक करण्याऐवजी थोडासा तव्यावरती गरम करून घेतला, त्यानंतर त्याला थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरी देखील चालू शकतं. पण या ठिकाणी मी आज हा साबुदाणा डायरेक्ट या ठिकाणी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण या थालीपीठांना बाइंडिंग येण्यासाठी या ठिकाणी आपण अर्धा वाटी भगर मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही भगर ही रवाळ न ठेवता याला थोडंसं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये पाव वाटी भाजून बारीक केलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. या ठिकाणी आपण हा शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसरच ठेवलेला आहे. तुम्हाला जर बारीक हवा असेल तर तुम्ही त्याला बारीक देखील करून घेऊ शकता. त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा मिरचीचा ठेचा ॲड केलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला तिखटाचं प्रमाण किती हवं आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी ठेचा ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा किसणीने डायरेक्ट किसून यामध्ये ॲड केलेला आहे. बटाटा किसून झाल्यानंतर आपण त्याला 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे, म्हणजे हा बटाटा या ठिकाणी काळा पडला नाही. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही कच्च्या बटाट्याऐवजी उकडलेला बटाटा सुद्धा यामध्ये वापरू शकता. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी या बटाट्याच्या ओलसरपणामध्येच आपल्याला हे पीठ एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी याला एकदा व्यवस्थित असं मळून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला हे पीठ मध्यम असं भिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला हे पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं न मळता याला मध्यम असं या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण हे पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला या पिठावरून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे.
आता आपण यावरती एक झाकण ठेवून या पिठाला आपल्याला 10 ते 15 मिनिटे व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण साबुदाणा व भगर या ठिकाणी भिजवून न घेता डायरेक्ट आपण यामध्ये ॲड केलेली आहे. त्यामुळे आपण हे पीठ 10 ते 15 मिनिटे व्यवस्थित असं भिजवून घेतलं की या पिठाला छान अशी बाइंडिंग येईल. तर या ठिकाणी आपण हे पीठ 15 मिनिटे भिजवून घेतलेलं होतं. तुम्ही बघू शकता या पिठाला छान अशी बाइंडिंग आलेली आहे. आता आपण याचे थालीपीठ बनवायला घेऊया. तर थालीपीठ बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक सुती कपडा ओला करून त्याला पोळपाटावरती ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी जे पीठ भिजवून घेतलेलं होतं त्यामधला आपल्याला या ठिकाणी अगदी छोट्या आकाराचा गोळा या ठिकाणी घ्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी हे जे थालीपीठ आहे ते छोट्या आकाराचेच बनवणार आहोत, म्हणजे ते आपल्याला तव्यावरती ठेवायला वगैरे अगदी सोपे जाईल. आता आपल्याला या ठिकाणी पाण्यामध्ये हात बुडवून आपल्याला हे थालीपीठ व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. तर हे थालीपीठ थापत असताना या थालीपीठाला कडांना थोड्याशा चिरा जाऊ शकतात, कारण आपण या ठिकाणी साबुदाणा, भगर हे सर्व या ठिकाणी भिजून न घेता वापरलेलं आहे. त्यामुळे आपण अशा प्रकारे पाण्यामध्ये हात बुडवून बुडवून आपल्याला हे थालीपीठ व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. यामध्ये आपण कच्चा बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे या पिठाला छान अशी बाइंडिंग आलेली आहे. पण जर या ठिकाणी तुमचे थालीपीठ बनवताना ते जास्त प्रमाणामध्ये चिरत असतील तर या ठिकाणी तुम्ही उकडलेला बटाटा सुद्धा यामध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे आपण याला व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. तर हे थालीपीठ आपल्याला या ठिकाणी जास्त जाड थापायचे नाहीत, नाहीतर ते कुरकुरीत बनणार नाहीत. तर या ठिकाणी आपण हे थालीपीठ मध्यम किंवा पातळ असे थापून घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण हे थालीपीठ छान असे पातळसर थापून घेतलेले आहे. त्यानंतर आपण गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा व्यवस्थित गरम झाला की थालीपीठाची साईड आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायची आहे व वरून हाताने याला थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे हे थालीपीठ जे आहे ते तव्याला व्यवस्थित चिटकेल. त्यानंतर आता आपण वरचा कपडा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला याला 30 ते 40 सेकंद मध्यम गॅसवरती असंच भाजून घ्यायचं आहे. 30 ते 40 सेकंदानंतर आपण यावरून थोडंसं उपवासाचं तेल किंवा साजूक तूप याच्या कडांना सोडून घ्यायचं आहे, म्हणजे हे थालीपीठ छान असं खरपूस भाजल्या जाईल. 30 ते 40 सेकंदानंतर आपण याच्या कडांना थोडंसं तेल सोडलेलं आहे. त्यानंतर आता आपण याला पलटून घेऊया. आता आपल्याला याची दुसरी बाजू देखील व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आता आपण याच्या दुसऱ्या बाजूला देखील व्यवस्थित असं तेल सोडून घेणार आहोत. यामुळे काय होतं की आपलं हे थालीपीठ दोन्ही बाजूंनी छान असं खरपूस भाजलं जातं. तर हे थालीपीठ भाजत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. हाय किंवा लो फ्लेमवरती आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं नाहीत, नाहीतर ते थालीपीठ छान असं कुरकुरीत बनत नाही.
तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी 3 ते 4 मिनिटे मध्यम गॅसवरती हे थालीपीठ व्यवस्थित असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या थालीपीठाला रंग अगदी छान आलेला आहे. त्याचबरोबर अगदी छान असं कुरकुरीत हे थालीपीठ आपलं या ठिकाणी भाजल्या गेलेलं आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आता आपण बाकीचे देखील थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर सर्व थालीपीठ या ठिकाणी आपले बनवून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हे थालीपीठ छान असे पातळ त्याचबरोबर कुरकुरीत असे बनल्या गेलेले आहेत. त्याचबरोबर याला रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. हे थालीपीठ तुम्ही या ठिकाणी बघू शकता अजिबात चिकट न होता, रबरासारखे न होता अगदी छान असे कुरकुरीत बनलेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही असेच सुद्धा खाऊ शकता किंवा चटणीसोबत सुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. चला तर मग तुमच्याकडून सुद्धा कधी साबुदाणा भिजवायचा राहून गेला तर तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हे झटपट बनणारे उपवासाचे कुरकुरीत असे थालीपीठ एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.